नमस्कार मंडळी, मी Mulshikar_Varad तुमचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज नवरात्रीचा सातवा दिवस आणि महादुर्गा माता दौड आहे आपली. आज रविवार आहे. आपण दरवर्षी रविवारी महादुर्गा माता दौड ठेवतो. तालुक्याची असते पूर्ण, सगळे तालुक्यातले धारकरी एकत्र इथे येतात. पिरंगुट कॅम्पवरनं तुळजाभवानी मातेच्या मंदिरात जाऊन साकडं मागतात त्यांच्याकडं. तर मी रेनकोट वगैरे घालून बसलो आहे, कारण बाहेर चालू आहे पाऊस आणि आत्ता वाजले बरोबर 5. आता आपण थांबायचं, पावसाचं आपण सनशाईनला जाऊ, ते थांबू आणि काय नियोजन आहे बघू. तर जसं लाडू खाल्ला जरा एनर्जी येते. मग मागून मांगडलं फोर व्हीलर घेऊन येईल. मग आपण तिथे टेकडावरती लावू, म्हणजे येताना आपली गैरसोय नाही होणार. जर कुणाला मदत लागली तर त्यांना पण आपल्याला गाडीत भरून खाली आणता येईल. तर भिजत भिजत जाऊ आपण. टू व्हीलरवरती चाललो आहे, कारण तिथं गाडी लावली की आपल्याला काही टेन्शन नाही. मोठी गाडी लावायला जागा नसणार आहे, कारण तालुक्यातले सगळीच लोक आहेत तिथं. मग आपण आपली गाडी घेऊन गर्दी नाही करायची. जाऊ पटकन. पाऊस एवढा आहे ना, पावसाने आपली नेहमीप्रमाणे टिंगल केलेली आहे, तरी पण आपण काय थांबायचं नाही.
Hello hello. ज्यांना कोणाला फेटा बांधायचा असेल स्वखर्चाने, ते नाममात्र शुल्कामध्ये 70 रुपयामध्ये फेटा अवेलेबल.
अशा प्रकारे आमच्या दौडीचं सगळं चित्रीकरण करणारा मन्या भाऊ इथं आलेला आहे मस्त कॅमेरा.
वरद भाऊ पण करतात चित्रीकरण. मी जेव्हा नसेल वरद भाऊ तेव्हा सहाय्य करतात.
तर आता मनाकडनं मी पुढचे सगळे शॉट घेणार आहे, थोडे थोडेसे दौडीमध्ये लागणार आहे. मी आता दौडीमध्ये असेल किंवा बाहेर असेल त्याच्यावरती बघू आता कसं काय शॉट. तुम्हाला एक मस्त आमच्या दौडीचा ड्रोन शॉट पण भेटणार आहे.
हो नक्कीच.
हा, तर आता हळूहळू लोकांना चालू झालेली आहे. पाऊस बऱ्यापैकी थांब. तर इथं जरा कॅमेराला कपडे घालायचं काम चालू आहे, बाहेर पाऊस चालू आहे म्हणून. मना कशी तुझी तयारी सांग जरा.
आता आम्ही कॅमेरा रॅप करून आता 2 कॅमेरे रेडी करणार आहेत. एक ड्रोन वाला येणार आहे, एक ड्रोन आता रेडी आहे आमचा. फक्त पाऊस जायची थोडीशी वाट बघतोय, म्हणजे ड्रोन फ्लाय करायला आम्ही मोकळे.
इकडं कॅमेराचं काम चालू आहे मस्त, जेणेकरून आपली दौड अख्ख्या तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचणार आहे. तर त्याची किंग इथं उभे आहेत आणि इकडं मस्त फेटांचं काम चालू आहे. बबलू बबले फेटी नीट घाला पोरांना. बबले फेटी नीट घाला पोरांना.
जे लोक खरंच हिंदू असतील तेच फक्त दौडीला येतील, बाकीच्यांचं काम नाही ते.
हा, तेवढं तेवढं खरं आहे. आपला हिंदू झोपलेला असतो घरी, त्यांनी इथं येणं गरजेचं आहे.
झोपलेलं नाही, झोपेचं सोंग घेतलेलं आहे त्याने, जागा आहे तो, त्याला दिसतंय सगळं.
झोपेचं सोंग घेतलेला जागा आहे, सगळं दिसतंय, पण घरी पाऊस पडतोय म्हणून घरी झोपलाय. तर अशा लोकांनी जरा जपून राहिले पाहिजे. बाहेर दिसतोय. नमस्कार.
तर किरण भाऊ, जरा कसं वाटतं तुला सांग जरा. सगळे धारकरी पहाटे पहाटे उठून आले, काय काय तयारी आपली?
एकदम मस्त, खूप छान वाटतंय. सगळं भगवत आहे,
तर किरण भाऊ, जरा कसं वाटतं तुला सांग जरा. सगळे धारकरी पहाटे पहाटे उठून आले, काय काय तयारी आपली?
एकदम मस्त, खूप छान वाटतंय. सगळं भगवत तयार झालेलं आहे.
बाबू, सगळे आपले धारकरी इथं आलेले आहेत. बाहेर जरा पाऊस पण थांबलेला आहे.
पावसाने पण साथ दिलेली आहे आपल्याला आणि आज आपण जोरदार महादुर्गा माता दौड करणार आहोत.
हा, पाऊस तरी आम्हाला फरक पडत नाही,
पाऊस असला तरी फरक पडत नाही, दौडी निघणारच.
छत्री आणलेली.
नाही, छत्री बंदच आहे पण.
तिथं संग्राम बापू, शंकर भाऊ बसलेले तिथं. पण आपल्या तालुक्याचे आमदार शंकर भाऊ मांडेकर यांचं मनोगत जाणून घेऊ. भाऊ, इथं जमलेले तरुण आणि दुर्गा माता दौड याच्याबद्दल थोडं तुम्ही सांगता का?
खरं तर दुर्गा माता दौड ही गेली अनेक वर्षे या भागामध्ये घेतली जाते आणि पिरंगुट या ठिकाणी चालू होऊन तुळजाभवानीच्या मंदिरावर या ठिकाणी तिची सांगता होत असते आणि यामध्ये अनेक तरुण सहभागी होत असतात. याही वर्षी तेवढाच लोकांचा उत्साह, यामध्ये तरुणांची संख्या अतिशय लक्षणीय आहे. कारण की मी आता पाऊस पडतोय तरी तरुणांचे जे ओढ आहे, तरुणांची जी आवड आहे ते कुठं कमी झाली नाही. कारण की सर्वांनाच कळायला लागलेलं आहे की आजच्या युगामध्ये आपल्याला टिकायचं असेल तर आपण देव, देश, धर्म याचा प्रचार करण्यासाठी पुढे आलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या मनात ती जागृती झालेली आहे आणि म्हणून या दुर्गा दौडचं लोकांना एक वेगळं आकर्षण आहे आणि लोक नेहमी वाट बघत असतात की वर्षातनं एकदा हा दिवस येतो, हा दिवस कधी येतो, लोक त्याच्या आतुरतेने वाट बघत असतात.
सहकार्याबद्दल.
पिरंगुट या ठिकाणी मुळशी तालुक्यातील सर्वात मोठी महादुर्गा दौड आज या ठिकाणी होत आहे. संपूर्ण दुर्गा दौडमध्ये दुर्गा दौड ही उत्साहात आणि शांततेत पार पाडावी याकरिता पोलीस प्रशासनाकडून दररोज चोख बंदोबस्त ठेवण्यात येतो.
तर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दररोज दुर्गा माता दौडमध्ये आपला बंदोबस्त असतो. तर आता आपण दौड चालू करणार आहे 10 मिनिटात. तर
गडावर अडकून पडायचं नाही, आपल्याला फार मोठा पल्ला गाठायचा आहे असं महाराज म्हणतायत.
आता महादुर्गा माता दौडी चालू होणार आहे थोड्या वेळात.
निघायचं, तयारी करायची आणि त्यांच्या गिरीगौरा आहेत, खिंडी आहेत, घाटवाटा आहेत, त्या आपल्या मावळ्यांच्या पूर्वजांच्या रक्तानं पावन झालेल्या आहेत. लक्षात घ्या, त्यांचं दर्शन घेणं आपलं कर्तव्य आहे. आज सुद्धा दौडीतून जात असताना आपण आई तुळजा भवानीकडं आर्त अंतःकरणाने मागणं मागायचं आहे. आजपर्यंत आणि इथून पुढे देखील मी आमचा व्यक्तिगत आयुष्यातला संसार सुखाचा करीन, आयुष्यातली अनेक सुखांचा उपभोग घेईन, पण देव देश धर्मासाठी जगण्याची सुद्धा वृत्ती तू आमच्याकडं आम्हाला प्रदान कर. हे मागणं मागायला जायचं आहे. दुर्गामाता दौड ही काही शोभायात्रा नाही. दुर्गामाता दौड ही जिजामातांनी ज्या आर्त अंतःकरणाने देवीकडे मागणं मागितलं ते मागणं घेऊन आपण चाललेलो आहे. 700-800 वर्षांचा यावनी घनघोर अंधकार या देशावरती पसरलेला आहे. इथल्या आपल्या पूर्वजांना वाचवायला एकही वाली उरला नाही. आणि अशा काळात एकनाथांनी आपल्या संतांनी समाजाच्या मनाची मशागत केली. एकनाथांनी भारुडातून, प्रवचनातून, वाघ्या मुरळ्याच्या गाण्यातून संतांनी समाजाचं प्रबोधन केलं. एकनाथांनी त्या तुळजाभवानीला साकडं घातलं, म्हणाले, आई दार उघड, आई दार उघड, तुझे भक्त गांजलेले आहेत, आज तरी तू दार उघड, आमचं रक्षण करायला ये, असं ते म्हणतायत. आणि तुळजाभवानी त्यांना प्रसन्न झाली. ती तुळजाभवानी भोसल्यांच्या कुळात जिजामातांच्या रूपानं त्या शिवाई देवीला, तुळजा भवानीला सांगत होती, बाई दार उघड, तू माझ्या पदरात असा एखादा पुत्र जन्माला घाल जो देशावरती आलेलं यावणी संकट नामशेष करेल. आणि ह्यातून शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे.
बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, 100 वर्ष कोल्हा कुत्रा होऊन जगण्यापेक्षा आहे ना 25च वर्ष वाघासारखं जागा रे. वज्रमुठ बांधा आज शिवप्रतिष्ठानच्या आहे ना सगळ्या सहकाऱ्यांना माझा संदेश पाठवा. आमच्या साधू संतांनी धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, जातीचे पालन असं कधीच म्हटलं नाही. साधू संतांनी जातीयवादाला सुरुंग लावला आणि भगव्या ध्वज हातात घेणाऱ्याला स्वीकारलं. त्यामुळे जातीपातीमध्ये विखुरल्या जाता कामा नये. धर्माच्या नावानं संघटित झालं पाहिजे. ते म्हणतात ना, कंधों से ऊंची छाती नहीं होती और धर्म से बड़ी कोई जाति नहीं होती. दीपक ही नहीं बचा तो बाती का क्या करोगे, हिंदू धर्म ही नहीं बचा तो जाति का क्या करोगे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आपला जन्म फक्त हिंदू म्हणून होता कामा नये, आपला जन्म हिंदुत्ववादी म्हणूनच झाला पाहिजे. ती वज्रमुठ बांधू आणि धर्माला साथ मिळते. गणेश भाऊ कदम काय म्हटलो तो गाडीत मी तुम्हाला, भाऊ आपण तिथं गेल्यावर पाऊस थांबल, थांबला ना शिवाई माता पाठीशी आहे. साहेब म्हटलो मी की आपण एकदा पोहोचलो ना की सगळं बरोबर होईल.
जय
आणि निसर्गाला पण दाखवून द्यायचं, तुझ्यापेक्षा पण आहे ना आमची दुर्गा भक्ती कधी पण मोठी आहे.
मी ठरवलं होतं आता उभं राहिल्यावर माईक बंद पडेपर्यंत बोलायचं, कारण त्याच्यात पाणी चाललं ना, ते थकल, यंत्र आहे ते, पण आपण नाही थकायचं. आपण यंत्र नाहीये, हिंदुत्ववादी रक्त असलेले माणसं आहे. पुढच्या काळामध्ये आज माता भगिनींची जी संख्या आहे ही नक्कीच कौतुक करण्यासारखी आहे. तुमच्याशिवाय धर्म वाचू शकत नाही. का तुम्हाला सांगतो, तुम्ही धर्मनिष्ठ झाल्या तरच शिवराय जन्माला येतील, तरच शंभूराजे जन्माला येतील, तरच अहिल्यादेवी जन्माला येतील, तरच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला येतील. तुम्हाला कडवट व्हावंच लागेल, धर्माभिमानी राष्ट्राभिमानी व्हावंच लागेल. छोट्या छोट्या सुखांपासून, छोट्या छोट्या स्वार्थांपासून तुम्हाला बाजूलाच जावं लागेल, तेव्हा मोठं ध्येय गाठता येईल. हा देवीचा जागर का भाऊ, आपली मातृप्रधान संस्कृती आहे. आपला देश हा मातेची पूजा करणारा देश आहे. मातृदेवो भव आपल्याला आधी शिकवलं जातं आणि नंतर पितृदेवो भव. माता भगिनींनो, काय आपली आरती? दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता. म्हणजे आम्ही हरलोय, हारी पडलो आता संकट निवारी.
बापूंचे विचार महाराष्ट्रभर किमान आपल्या तालुक्यात पसरवतील. मोठ्यानं हर हर महादेवाचा जयघोष होईल. दोन्ही हात वर करून आपण बापूंच्या भाषणाला आपण दाद देणार आहोत. हर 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 हर. आपल्या या पद्धतीप्रमाणे प्रमुख पाहुण्यांचा सन्मान होईल.
तर आता दौड निघालेली आहे आणि आमच्या गँगकडे सगळ्यांकडे चित्रीकरणाचं काम दिलेलं आहे. मन्या भाऊ आमचा बॉस आहे, किंग किंग मन्या. आता दौड पुढे येते. तुम्हाला दौडचे सगळे शॉर्ट्स मी दाखवलच मनाकडनं घेऊन, मेन मेन मोठे मोठे. आता मी ते अनुभवाला जास्त मजा येते बघण्यापेक्षा. वरती पाऊस चालू आहे आणि धारकरी आपल्या काय थांबणार नाहीये. मना बॉस.
आले रे आले, कोण आले? पळा रे पळा, आले रे आले, बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप, आले रे आले, कोण आले? आले रे आले, पळा पळा.
ठिकठिकाणी थांबून पूजला जातो. आणि आता आपली दौड मार्गस्थ झालेली आहे तुळजा भवानी मंदिरापाशी. आपण एक 10 ते 15 मिनिटात आता मंदिरामध्ये पोहोचू. तुम्ही संख्या बघू शकता, मागं भरपूर संख्या आहे. ट्रॅफिकमध्ये सुद्धा लागला. आता मंदिराच्या पायथ्याशी आलेलो आहे. काही क्षणात आपली दौड वरती जाईल. आता आपला भगवा दोष पण मंदिरामध्ये आलेला आहे. आपण पण आलो. बाहेर थोडीशी पूजा चालू आहे.
बंधू भगिनींची तुळजा भवानीकडे एकच इच्छा आपण मागायची आहे आणि सगळ्यात मोठं काम आमच्या माता माऊली करणार आहेत. आमच्या घरातला प्रत्येक तरुण निर्व्यसनी असला पाहिजे. निर्व्यसनी संस्कारक्षम पिढी ही भारत देशाची मोठी संपत्ती आहे आणि ती देशादेवा धर्मासाठी जगली पाहिजे. आहे जिथं जागा मिळेल तिथं शांत चित्तानं आपण तो श्लोक म्हणणार आहोत. मी सांगतो, मोठ्या आवाजात आई पुढे आपला आक्रोश मांडूया. अंधारातही सर्व पाहू शकती, ऐसे आम्हा नेत्र दे, अग्नीलाही बसेल स्पर्श करता, चटका असे चित्त दे, निद्रा भूक तहान सर्व ईशना, गिळण्या मनी शक्ती दे, अंबे दे शिवपुत्र सदृशपुरी, अंबे दे शिव सूर्य सदृशपुरी, भक्ती कृती धैर्य दे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
तर अशा प्रकारे आता दौड झाली आपली, आरती वगैरे पण झाली, तुम्ही सगळं बघितलं असेल. हा तोच आहे बघा, त्या बैलाचा मालक त्यांनी दूर केलता, त्यांनी 15-20 जण मोडलेली.
मग पुढच्या वर्षी परत, पुढच्या वर्षी परत.
ये
बघा पुढच्या वर्षी परत.
तर आता फोटो वगैरे काढू, आता फोटो वगैरे काढतो मी. अरे आवरून टाका टाके आलोच. दादा कसं काय, तू पडला म्हणतात परत.
नाही रे, नाही रे बाबा, मी नाही पडलो.
अरे पडला म्हणतात, बैल पळायला पडला म्हणतात, मोहिमेला पण पडला थोडक्यात.
नाही रे, थोडक्यात लावलंच होतं, जाऊ दे आता.
उलटा फिर, उलटा फिर, फिर ना उलटा. कुठं पडला, कुठं पडला ह्याच्यात? ए उलटा फिर ना युवराज, एकदा एकदा फिर. रडता तू युवराज, ढकलला
तर गाईज, हा आहे वरद सरांचा Insta 360 आणि भरभरून त्यांनी व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत, ते तुम्हाला पाठवतीलच. तुम्ही त्यांना कॉल वगैरे करा, सगळं करा त्यांना. आणि वरद हा एवढा भारी मुलगा आहे की मोहिमेत पण तो खूप छान. आता त्यांनी ब्लॉग वगैरे चालू केला. तुम्हाला काय म्हणायचं, वरदचा कॅमेरा आहे, वरदबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
काल जी वरदने व्हिडिओ काढली टाकली ना मस्त, गाणं बिणं वरद एक नंबर करतो. आता म्हणत त्या ग्रुपमध्ये त्याला सामील करून घे.
ते तर घ्यायलाच लागेल शेट.
वरद तू खूप चांगलं काम करतोस, असंच काम करत राहा शेवटपर्यंत राहा फक्त आमच्या सोबत, मध्ये आधी जाऊ नको, पथकाच्या नादी लागू नको, अजून मी सांगतोय.
हा मध्ये तू मोहिमेच्या पथक लय वाईट. ठेवू का गाईस?
मस्त आहे, कुठे चाललाय तुम्ही?
बाय बाय, जातो चालत नाही मी.
आमची गाडी मला नाही घेऊ नका अजिबात.
घेणार बाबले. तर आपल्या दौडीची सांगता झालेली आहे. बबलू शेठ कसं वाटतंय, दौड झाली?
हा बंद कर जरा ते, काय मला माहित नाही, बंद कर ते, अरे बंद कर ते जरा.
बंद कर नाही सांग, अरे फेमस होणार तू. गप. हेच टाकणार मी, हेच टाकणार. दुसरं तर लोकांना बबलू शेठ.
वैताग आणला तू, वैताग आणला आम्हाला.
तर आता आपले पाटणकर सर आपल्या इथं आलेले आहेत. सर, जरा दौडी महादौडीबद्दल जरा तुमचं मनोगत सांगा, काय काय होतं आज, कशी दौड झाली काय?
आज आपली मुळशी तालुक्याची महादुर्गा माता दौड संपन्न झाली. निसर्गानं आपलं भरभरून काम केलं आहे. धोधो पाऊस कोसळत होता, पण तरी देखील, कारण शिवपाईकांचं व्रतच हे न डगमगणारं, न संकटाला घाबरणारं असं व्रत असल्यामुळं मुळशी तालुक्यातील अनेक तरुण तरुणी, माता बंधू भगिनी या महादौडीमध्ये सहभागी झाल्या आणि देवीपुढं त्यांनी आक्रोश मांडला की आमच्याकडून सुद्धा देवदेश धर्माचं काम तू करून घे, यासाठी त्या दौडीत सहभागी झाल्या होत्या. अतिशय चांगल्या संख्येत ही दुर्गामाता दौड पार पडली.
किती वाजले ते? 9:30 झाले सकाळचे. मी शुभम संकेतच्या घरी आलोय आणि इथं आहे ना अंडरग्राऊंड लाईट आहे, तिथनं धूर यायला लागलाय. मग अशी पार आगच लागलेली, आता धूर येतोय बघा. आणि मायले कशी नाही, मायले कशी झोपली. अ लुसी मायले, अरे वाढीव. ही पिल्लाची मावशी आहे आणि ही पिल्लाची आई आहे. आणि ही पिल्लू बघा, ही चिंगा आहे, चिंगा आहे, चिंगे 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 इकडे चिंगे, तर टोपी घाल.
इकडे ये.
घाल रे संगीत टोपी.
गालात चक्कर होती वारकरी सांगतात.
हा. कशी आहे चिंगी आमची, कशी आहे चिंगी, कशी आहे पाटलीन बाई, फ्युचर पाटली नाही. आमच्याकडून लग्न लावून द्यायचं इथं, घेऊन जाणार आम्ही, सोयरी जोडायची
मुद्दा मला हे करायला लागेल.
इकडे तर 4 वाजले आणि मनाकडनं मी कॅमेरा घेतला आणि थोडासा डेटा पण घेतला. मनाकडनं मी कॅमेरा घेतला, थोडासा डाटा घेतला. आता घरी जाऊ, थोडं एडिटिंगला बसू, व्लॉग आणि व्हिडिओ पण बनवायचे, तर त्याची एडिटिंग करू आपण. असली झोप आली ना, एवढी घाण झोप आलीत ना, <laughs> 3-4 दिवस झाले झोपच नाही आहे. सकाळी पण लवकर उठलो, मला वाटतं मी 4लाच उठलेलो, 4ला उठलो आणि दौडीला आवरून वगैरे गेलो आणि झोपताना पण मला झोपायला लेट झाला होता. आता <coughs> अजून 8, 9, 10, 11, अजून 3-4 दिवस दौड चालणार आहे आपली, कारण 2 दिवस दसरा लेट आला आहे. थोडक्यात 11 दिवस <laughs> दौड चालणार आहे ही. <coughs> आधी <coughs> पावसात भिजलो त्यामुळं खोकला पण झालाय, जाम झालोय, पक्का जाम.
आता परत गावात आलोय, पुन्हा जायचा प्लॅन कॅन्सल केला. मला इथं मनाकडेच लय वेळ लागला शिकत तोपर्यंत. आणि आपले हे काम पण झालेले आहे. भाऊ, काय विषय झाला तुमच्या घरासमोर? मोठी आग लागलेली वाटतं, भीषण आग लागलेली. भीषण आग होती, भीषण आग, पळापळ झाली ती डायरेक्ट डायरेक्ट जमिनीत आग झाली. तर आता घरी जाऊ, 2-3 घरचे पण कामं उरकायचे, ती उरकू आणि मग मला ते ब्लॉग इथंच संपवावं मी होतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि उद्या परत आमची दुर्गा माता दौडे. आता नवरात्र जे झाली, नवरात्रीचे 2 दिवस एक्स्ट्रा वाढले, ते सगळे झाले, दसरा वगैरे झाला की आपलं मग ट्रिप चालू होतील इकडे तिकडे मस्त फिरण्याच्या. तर राईड्स पण तुम्हाला दाखवतो मी. तर तुम्हाला एखादी डेस्टिनेशन सुचत असेल तर तुम्ही मला सांगा कुठे जाऊ शकतो मी. एक चालले वन डे ट्रिप आणि मग 3 दिवसाची एक ट्रिप मारायची, बघू कसं काय. तर भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.